राजू पुदटवारला न्यायालयीन कोठडी तर नटवरलाल नानाला तीन दिवसांची पोलीस कोठडी. नानाची चार चाकी जप्त. मूल पोलीस स्टेशनला तक्रारी येणे सुरूच. शासकीय नोकरी लावून देतो असा आमिष दाखवून बेरोजगारांना लाखो रुपयांनी गंडविणाऱ्या दोन ठकबाजांना मूल पोलिसांनी अटक केली.
मी सांग,
दरम्यान पोलिसांनी सोमवारी आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं नाना उर्फ प्रशांत अक्केवार याला तीन दिवसाची पोलीस कोठडी तर राजू उर्फ राजेश पुदटवार याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
तुमच्या साईडनंच तर विचार करणं आहे साहेब.
सुशिक्षित बेरोजगार साईश्वर पुलगमवार याच्या तक्रारीवरून मूल पोलिसांनी राजू उर्फ राजेश पुदटवार व नाना उर्फ प्रशांत अक्केवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच राजू पुद्दटवार व नाना अक्केवार पसार झाले होते. दोघांनीही अटकपूर्व जामिनासाठी खटाटोप केला, परंतु गुन्ह्याचं स्वरूप आणि दाखल कलमान्वये अटकपूर्व जामीन मिळणार नाही अशी खात्री झाल्यानंतर राजू पुद्दटवार यांनी पोलीस स्टेशन गाठून स्वतःला अटक करून घेतली, परंतु नाना अक्केवार हा फरारच होता. अटकेत असलेल्या राजू पुदटवार याला वीस जूनला येथील न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं राजू याला तेवीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. पोलीस कोठडीत असलेल्या राजू पुदटवार याची चौकशी सुरू असताना पोलिसांनी नाना उर्फ प्रशांत अक्केवार याला गडचिरोली जिल्ह्यातील कोनसरी येथून ताब्यात घेतलं. अटकेत असलेल्या नाना अक्केवार याला तेवीस जून रोजी न्यायालयात हजर केलं. सखोल तपास करण्यासाठी नाना अक्केवार याला किमान पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावावी अशी विनंती पोलिसांनी केली. दरम्यान न्यायालयानं नाना अक्केवार याला सव्वीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. बेरोजगारांना लाखोनं गंडा घालण्यात महत्वाची भूमिका बजावणारा नाना अक्केवार सदा पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यामुळे त्याच्याकडून अपेक्षित माहिती गोळा करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या मार्गदर्शनात मूल पोलीस प्रकरणाचा तपास करत आहेत. त्यामुळे सदर प्रकरणात पुन्हा कोणी सहभागी आहेत किंवा नाही, याशिवाय किती बेरोजगारांची आर्थिक फसवणूक झाली हे लवकरच उजेडात येणार आहे. मूल पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार सुबोध वंजारे यांनी नागरिकांना आवाहन केलं की कुणाची फसवणूक झाली असल्यास निसंकोच मूल पोलीस स्टेशनला येऊन तक्रार नोंदवावी. Bureau report, news seven Marathi, Mul, Chandrapur.
दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी अ, पोलीस स्टेशन मूल इथे दोनशे अठरा पोलीस स्टेशन मूल इथे अपराध क्रमांक दोनशे अठरा ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे सोळा पाच, तीनशे सोळा दोन आणि तीनशे अठरा चार तीन पाच बी एन एस कलमान्वये गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्यातील दोन आरोपी राजेश उर्फ राजू आनंदराव पुड्डटवार व प्रशांत उर्फ नाना राजू आकेवार यांनी फिर्यादी यांना नोकरीचे शासकीय नोकरी लावून देण्याचे आमिष देऊन त्यांच्याकडून आर्थिक फसवणूक केलेली होती. त्यावरून आम्ही अ, आरोपी क्रमांक एक राजेश उर्फ राजू पुद्दटवार यास दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी अटक करून त्याचा पी सी आर प्राप्त केलेला होता. आता आरोपी एम सी आर न्यायालयीन कोठडीमध्ये असून जिल्हा मध्यवर्ती कारागृह येथे बंदिस्त आहे. आणि आरोपी क्रमांक दोन प्रशांत उर्फ नाना राजू आकेवार यास दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अटक करून अ, आरोपी आता आमच्या पी सी आर कस्टडीमध्ये आहेत. मी अ,.